mazamaharastranewsnetwork सर्वसामान्य.
भारतीय जनता पार्टी चे आम्ही पदाधिकारी आहोत आणि कार्यकर्ते आहोत आणि भारतीय जनता पार्टी जो निर्णय घेते तो निर्णय बिलकुल योग्यरीत्याने घेते. तर काही नाराजी नाही, ते अश्रू आपोआप म्हणजे आनंदाचे अश्रू आले आणि त्याच्यावर निगेटिव्ह विचार करू नये की उपसभापती नाराज आहे, असं काही नाही आहे. ते अचानक <laughs> आनंद अश्रू येतात ना, खूप आनंद होते, तशासारखे ते अश्रू आले होते.
असं जर नाही.
बोलली ना, पार्टी जो निर्णय घेते तो योग्य रीतीने निर्णय घेते, तर पार्टीच्या निर्णयाच्या बाहेर कोणी जाऊ शकत नाही. ते आनंदाचेच अश्रू होते. मी पंचायत समितीचा पदभार उपसभापतीच्या पदावर घेतलेला आहे. सभापती उपसभापती या दोन्ही महिला आहे आणि आमच्या जे पार्टी आहे भारतीय जनता पार्टी यांनी सुद्धा महिलांवर विश्वास टाकला आहे आणि त्यांच्यावर त्यांनी भरोसा केला आहे की आमची पंचायत समिती महिला चांगल्या रीतीने सांभाळू शकतील आणि ज्या विकासाच्या योजना आहेत त्या आमच्या लोकांच्या घरापर्यंत, गावापर्यंत पोहोचवण्याचे आमचे ध्येय आहे आणि आमचे कार्य काम वगैरे योग्य रीतीने होतील आणि सर्वांना न्याय मिळेल असेच आम्ही काम करू.